तर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं. या आंदोलनाच्या नंतर राज्य सरकारनं कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात एक शासन निर्णय सुद्धा काढला. मात्र याच निर्णयाला आता obc जे नेते आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणावरती विरोध केलाय आणि या संदर्भामध्ये काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी आज yb Chavan centre इथे obc नेत्यांची एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आजच्या बैठकीला सकल obc समाजाचे तब्बल 150 नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती सुद्धा वडेट्टीवार यांनी दिली आहे. यासोबतच chhagan bhujbal, prakash shendge, laxman hake यांनाही फोन करून बैठकीला बोलावल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. यासोबतच सरकारनं बोलावलेल्या बैठकीचं आपल्याला आमंत्रण नाही असं वडेट्टीवार यांनी सांगितलंय. दरम्यान आजची जी महत्त्वाची बैठक होतीये त्या संदर्भात वडेट्टीवार यांच्या बैठकीसाठी निरोप आल्याची माहिती obc नेते laxman hake यांनी सुद्धा दिली आहे.
obc संघटना आणि obc नेत्यांकडून सध्या बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. अशीच एक बैठक काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी आज बोलवली आहे. या बैठकीत अनेक संघटना आणि obc नेते उपस्थित आहेत. मात्र laxman hake त्या ठिकाणी जाणार का, त्यांना आमंत्रण देण्यात आलं आहे का, हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत laxman hake आहेत. तुम्हाला विजय वडेट्टीवारांनी त्या बैठकीला बोलवलंय का, आमंत्रण दिलंय का?
मला निरोप आहे आणि ओबीसीच्या संदर्भातली संविधानिक भूमिका घ्यायला जे जे लोक पुढे येतील त्या लोकांचं मार्गदर्शन घ्यायला आम्हाला कुठलीही अडचण नाही आणि ओबीसीच्या प्रश्नावर बोलणाऱ्या माणसांचं स्वागत आहे. आणि वडेट्टीवार साहेब ज्यावेळी बहुजन कल्याण मंत्री होते त्यावेळी त्यांनी obc हिताचे अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे त्यांचा पक्ष कुठला आहे याच्यापेक्षा ते obc संदर्भात जर पुढे येत असतील, आपल्या पक्षाला महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला कन्व्हिन्स करणार असतील, जी राहुल गांधींनी राष्ट्रीय पातळीवर भूमिका घेतली ती जर महाराष्ट्रात भूमिका घेणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
मग तुम्ही इथं आहे म्हणजे बैठकीला जाणार आहात का, का नाही गेले तुम्ही?
मी रात्री सकाळी 6 वाजता आलोय मराठवाड्यातून, त्यामुळं मला खरं तर इंदापूरलाही कार्यक्रम आहे आज आणि परत उद्या मला कार्यक्रम आहे, त्यामुळं मी थोडंसं फोनवरून बोलेन साहेबांशी आणि आज मला मुंबईला जाणं होणार नाही.
हाके साहेब, गेले काही दिवस सातत्याने तुम्ही भूमिका मांडताय, मात्र वडेट्टीवारांनी ही बैठक अगोदर म्हणजे प्लॅननुसार तुम्हाला सांगितलीच असेल, तुम्ही जाणं तिथं अपेक्षित होतं.
नाही अचानक नाही नाही असं काही नाही. मला अचानक काल मला मेसेज आलेला आहे आणि तो मेसेजही मला उशिरा भेटला, कारण काल दिवसभर माझ्या सभा होत्या. आणि साहेब आमचे नेते आहेत ना, वडेट्टीवार साहेब.
तुम्ही जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही पोहोचताल ना?
नाही, त्यांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाशी मी सहमत आहे ना. मी तिथं असायलाच पाहिजे असं काही नाही. भुजबळ साहेबांनी जरी उद्या काही निर्णय घेतला तरी मी त्यांच्या भूमिकेशी सहमत आहे. किंवा मंत्रिमंडळामधले जी काही ओबीसीची आता काही उपसमिती नेमली ती जर obc हिताचा काही निर्णय घेणार असेल तर त्यांच्याही भूमिकेशी मी सहमत असेल. माझी लाईन फक्त आता ओबीसीच्या हिताचं, ओबीसीच्या बाजूनं जे जी माणसं बोलतील त्या माणसांशी सहमत होण्याचं मला कुठलंही अडचण असायचं काहीच कारण नाही.
विखे पाटलांची देखील म्हणजे अर्थात जर बोलणं झालं तर आता त्यांनी तुमच्याबद्दल काही बोललेत, तुम्हाला कळालं का ते?
कळालं, विखे पाटील म्हणतायत की हा अपघातानं झालेला नेता आहे. अरे मेंढपाळाचा पोरगा अपघातानंच होणार ना.
माझा बाप ग्रामपंचायतीचा सदस्यही नाही, पण विखे पाटलाचं खानदान राजकारणामध्ये, कारखानदारीमध्ये, एकदा काँग्रेसमध्ये, एकदा शिवसेनेमध्ये, एकदा भाजपमध्ये. त्यामुळे विखे पाटलांनी आमच्यासारख्या पोरांना परत सामाजिक दुजाभाव, ह्यांची जात वर्चस्वाची भावना आहे ना, ही यांच्या किती ब्लडमध्ये पर्क्युलेट झालेली आहे हे त्यांच्या वक्तव्यामधून दिसून येतो.
अजून एक बैठक परवा दिवशी, अर्थात एक दिवसानंतर बोलवण्यात आली. atul save असतील, त्याचबरोबर प्रणय फुके असतील, बबनराव असतील, ह्या सगळ्यांनी त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का?
नाही, मला
परंतु आपण जर बघितलं तर त्यांनी असं सांगितलं की हैदराबाद गॅजेट जर हे केलं तर याचा परिणाम obc वर होणार नाही. अशी वेगवेगळी भूमिका का होतीये?
कोण म्हणतोय असं कोण म्हणतोय?
सगळेच म्हणतात ते वेगळी बैठक घेत आहेत, सगळे obc म्हणजे OBCचे जे नेते आहेत ते एकत्र येताना दिसत नाहीत.
आता मला तुमच्यासमोर gr माझ्या गाडीत आहे, मी तुम्हाला gr पण दाखवला असता. ही शुद्ध भामटेगिरी आहे, फसवेगिरी आहे.
कोण करते भामटीगिरी?
कोण जी माणसं या GRचं समर्थन करतायत ना, ते OBCचं आरक्षण विरोधी आहेत असं आम्ही महाराष्ट्रात जाहीर करू. OBCच्या या आरक्षण संपवण्याच्या GRचं आम्ही gr फाडून टाकलाय. तालुक्यात गावागावात त्याची होळी केली जाते. म्हणजे आम्हाला काही कळत नाही आणि ह्यांना जास्त कळतंय. जरा चला बरं बसू आमने सामने आणि काय GRच्या प्रत्येक शब्दाचा, कॉम्याचा, वेलांटीचा, रस्वचा, दीर्घचा विचार करू आपण, संविधानिक ॲस्पेक्ट त्याचा तपासू. हे OBCच्या मनामध्ये जी काही एक आता भावना आहे त्याच्यावर पण असल्या गोष्टीला, असल्या भूलथापांना obc बळी नाही पडणार.
तुम्ही सातत्याने आंदोलन करताय, उपोषण करताय, बोलताय या GRच्या विरोधात, मात्र तुमचा समाज, obc समाज आणि हे नेते एकत्र का येत नाहीत? मग आता तुमच्या सोबत का येत नाहीत?
ते पक्षाला बांधील आहेत, ते त्यांच्या पक्षाच्या अजेंड्यावर काम करतात. पक्ष अडचणीत आला की हे बाहेर निघतात. हे हंगामी आहेत, हंगामी obc नेते आहेत, हे कायमचे पक्षाचे नेते आहेत. आम्ही OBCसाठी, OBCच्या सामाजिक न्याय हक्कासाठी धडपडणारी माणसं आहोत, धडपडणारी माणसं आहोत.
कोण नेत्यांचं नाव घ्या ना. आता जी बैठक एक पार पडते, atul save असतील, त्याच्यामध्ये इतर नेते असतील, ते विरोधात घेतात. त्यांचं म्हणणं आहे की या हैदराबाद गॅजेटमुळे कुठेही धक्का लागत नाही obc आरक्षणाला.
हे बघा, त्या GRमध्ये ॲफिडेविटद्वारे गावातील नातेसंबंधातील आणि कुळातील व्यक्तीला जर त्या सर्टिफिकेट धारक व्यक्तीनं एक ॲफिडेविट दिलं तर त्याची जात बदलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या संविधानातून जातीअंताची लढाई लढायची होती, ती एवढ्या वर्षामध्ये होऊ शकत नाही आणि ह्यांच्या एका ॲफिडेविटद्वारे जात बदलली जाते.